नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवनागवाडी येथे विषबाधा झालेल्या रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घ्यावा, माननीय खासदार धैर्यशील माने. शिवनागवाडी येथे विषबाधा झालेल्या रुग्णांची IJM hospital येथे भेट देऊन रुग्णांची तब्येतीची विचारपूस करून विषबाधा झालेल्या रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घ्यावा असे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केले.
DHO मॅडमना विचारलं तर त्यांनी लागणारा सर्व स्टाफ, त्याला लागणारी सर्व औषधी त्या ठिकाणी त्यांनी मागवून घेतलेली आहे. आणि येणाऱ्या काही काळांमध्ये शेवटी या बिल्डिंगला काही मर्यादा आहे, म्हणूनच अधिकचा सपोर्ट सिस्टीम सुद्धा कलेक्टर साहेबांनी सूचना त्या पद्धतीच्या केलेल्या आहेत. माझी पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती राहील की गावातल्या लोकांना सुद्धा आपण थोडंसं धीर धरण्याची आणि जे कोणी या ठिकाणी सिमटम्स येत असतील तर घरातल्या घरात उपचार न करता त्यांनी प्रशासनाकडे त्या ठिकाणी भेट घ्यावी. तिथं स्थानिकला सुद्धा डॉक्टरांची टीम चांगल्या पद्धतीनं चालू आहे. विविध हॉस्पिटलची लोक त्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सहकार्य करतायत. एकही कॅज्युअलिटी होणार नाही याच्यासाठी आमचे रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. पण शासनाच्या वतीनं जे काय करायचे ते प्रयत्न चालू असून लोकांनी जागरूकपणे याच्यामध्ये आपलं आपलं त्या ठिकाणी जिथं प्रशासन सांगेल तिथं त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. या हॉस्पिटल व्यतिरिक्त CPRला सुद्धा काही या ठिकाणी व्यवस्था आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधनं जी काही यंत्रणा लावायची ती संपूर्ण यंत्रणा या सगळ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी प्रशासन रात्रंदिवस काम करत आहे. तिथं स्वतः तहसीलदार, BDO बसून आहेत, तिथं प्रांत मॅडम आहेत, स्वतः कलेक्टर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, कमिशनर साहेब मॅडम स्वतः या ठिकाणी आहेत. जिल्हा प्रशासनातला एकही अधिकारी याच्यामध्ये कसूर बाळगत नाही. प्रत्येकजण याच्यामध्ये त्या ठिकाणी वाहून घेऊन काम करतोय आणि हे टीम एफर्ट आहे. मला विनंती करायची आहे की अजून धोक्याची घंटा टळलेली नाही. आत्ता अजून सुद्धा काही लोकांना सिमटम्स असतील तर त्यांनी त्यामध्ये दाखल करून घेतलं जाईल आणि उपचारामध्ये कुठेही कमतरता होणार नाही याची खबरदारी प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी घेतली जाईल.